हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे कुकर. मी करणार आहे वाटाणा भात मसाले. कुकर आपला गरम होतो. एक छोटा डब्बा तांदूळ घेतलेला आहे, बासमती कणी. मसाले भातासाठी लागणारं साहित्य: कांदा, टोमॅटो, दोन मिरच्या, लवंग आणि कढीपत्ता, आलं लसूण करायचं आहे आपल्याला अजून बारीक. तेल ओतून घेते मी. तेलामध्ये मोहरी टाकून घेते बारीक. मोहरी अशी तळलेली छानपैकी बघून घ्या. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आणि मिरची. आता आपण हलवून घेऊया. कांदा आपला छान तळतोय. तिथं लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. आता आपण त्याची बारीक पेस्ट करूया. कांदा आपला थोडासा तळत आलेला आहे. मी अद्रक लसूण पेस्ट करून घेतले. आता ते टाकून घेत आहे.
आता हलवून घेऊया, एकजीव करूया. आपलं छान असं गरम होतं. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपले हे चार लवंग आहेत ते टाकून घेऊया आपण. अख्खा गरम मसाला नाही टाकला मी, चार लवंगा टाकलेल्या आहेत. आणि हे टमाटर टाकून घेऊया. मस्त असं छान असं गिरवी होस्त टमाटा ठेवूया आपण. छान असं गरम होतंय. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया ह्यात. आता आपण ह्यात वाटाणा आणि बटाटा टाकून घेऊया. गॅस फुल करूया. आपलं छान परततंय. इकडे आपण तांदूळ पण धुवून घेतलेले आहे स्वच्छ. तिकडे गॅसवर पाणी ठेवूया गरम आपण भातासाठी. मस्त असं तळलेलं. आता लागणारं साहित्य गरम मसाला, हळद आणि लाल तिखट टाकून घेऊया. हे धुतलेलं तांदूळ आता टाकून घेऊया तेलामध्ये. आता पूर्ण आपण एकजीव करून घेऊया तांदूळ आणि मटेरियलचं. अजून थोडे वरून कोथिंबीर टाकूया.
मस्त असा एकजीव करून घेतलेला बघा. कलर पण छान आलेला आहे भाताला आपल्या. सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेऊया, जेवढं लागतंय तेवढं आपलं. दोन चमचे टाकलेलं. आता आपण ह्यात पाणी टाकून घेऊया. आपलं गरम झालेलं पाणी आहे तिकडं. आता पूर्ण हलवून घेऊया. मीठ टाकलेलं. पाणी आपल्याला जेवढं लागतं तेवढं टाकून घ्यायचं. आता थोडंसं अजून पाणी टाकायला लागणार आहे. एवढं आपलं पाणी बाद झालं. आता आता आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. आपली शिट्टी तयार होते. आपला भात झालाय का बघूया उघडून आपण. असे जरा हवा कडकडलाय, काढून घेऊया. वाव, बघा आपला भात कसा झालेला आहे. मस्त मसाले भात तयार आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया. पाहून घ्या आपला मसाले भात कसा झालेला आहे. मस्त असा झालेला आहे. वाटाणे साध्या आणि सोप्या पद्धतीचा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.